नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद पदभरतीच्या अंतर्गत आरोग्यसेवक, ग्रामसेवक, आरोग्यसेविका या पदभरती संदर्भात जे काही महत्त्वपूर्ण अपडेट आहे तर ते अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. सर्वप्रथम मित्रांनो, आरोग्यसेवकचे कालच्या तारखेपासून पेपर सुरुवात आहेत. कालच्या तारखेमध्ये एकूण 3 शिफ्टमध्ये पेपर झालेले आहेत. त्यानंतर आजच्या तारखेमध्ये सुद्धा पेपर झाले आहेत. तर थोडक्यात पेपर कसे होते, पॅटर्न का आहे याविषयी आपण चर्चा करूया. त्यानंतर ग्रामसेवक भरती संदर्भात आचारसंहिता म्हणजेच रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल या पदभरतीवर नेमका आचारसंहितेचा परिणाम का असेल किंवा आचारसंहिता आहे का, परीक्षा होणार आहे का या संदर्भाचे अपडेट. त्यानंतर हॉल तिकीट तुमचे केव्हा येणार त्याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी जातील. तर मित्रांनो, कालच्या तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून आरोग्यसेवक पुरुष या पदासाठीच्या परीक्षा सुरुवात झालेल्या आहेत. IBPS या कंपनीच्या मार्फत परीक्षा घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, IBPSचा जो पॅटर्न आहे त्यामध्ये तुम्हाला टेक्निकलचे क्वेश्चन म्हणजे आरोग्यसेवक या पदासाठी जे टेक्निकलचा त्यांनी जो भाग दिलेला आहे म्हणजेच 10वीचा पहिला भागचं एक पुस्तक आहे, त्यानंतर दुसऱ्या भागचं एक पुस्तक आहे. या दोन्ही भागावरचे एकूण जे 16 टॉपिक आहेत तर त्या 16 टॉपिकच्या बाहेरचा एकही क्वेश्चन नाही. ॲज it is 10वीच्या पुस्तकातून त्या ठिकाणी तुम्हाला प्रश्न येत आहे. त्यामुळे तुम्हाला 10वीचे जे 2 पुस्तकं आहेत तर ते 2 पुस्तकं तुम्ही डिटेल्समध्ये करा. आपण काल एक व्हिडिओसुद्धा अपलोड केला की कशा प्रकारचे प्रश्न होते, तो सुद्धा तुम्ही व्हिडिओ पहा. तुम्हाला आय बटनला मी लिंक पिन केलेली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता आणि क्वेश्चन कोणते होते तुम्ही चर्चा करू शकता किंवा पाहू शकता. म्हणजे थोडक्यात काय, तर जर तुम्हाला उद्या तुमची परीक्षा असेल तर 10वीचे जे 2 पुस्तकं आहेत त्या दोन्ही पुस्तकाचं तुम्ही रिव्हिजन करा, चांगल्या प्रकारे तुम्हाला स्कोर येणार आहे. जर तुम्हाला रिव्हिजन करायचं असेल तर एका तासामध्ये जर दोन्ही पुस्तकाचं रिव्हिजन करायचं असेल तर आपण मोस्ट IMP जे काही नोट्स आहेत ते नोट्ससुद्धा आपण आपल्या ॲपवर आपण अपलोड केलेत. फक्त 50 रुपयाचं पेमेंट करून तुम्ही त्या ठिकाणी नोट्स बाय करू शकता. एका तासामध्ये तुम्हाला त्याचं रिव्हिजन करता येणार आहे. हा झाला मुद्दा परीक्षेचा. आणि जो दुसरा आहे म्हणजे तांत्रिक क्वेश्चनचा आपण बोललोय, त्यानंतर दुसरा आहे मराठी आहे, इंग्रजी ग्रामर आहे, त्यानंतर GK, त्यानंतर मॅथ रिझनिंग असेल. तर मराठी जे आहे ते IBPS पॅटर्ननुसार ॲप्लिकेशन बेस्ड तुम्हाला आत्तापर्यंत तुम्ही IBPSचे पॅटर्नचे क्वेश्चन पेपर दिला असेल तर त्याच पॅटर्ननुसार मराठी आहे, पॅसेज विचारलेला नाही. त्यानंतर इंग्रजीसुद्धा त्याच IBPS पॅटर्ननुसार आहे. त्यानंतर मित्रांनो मॅथमॅटिक्स अँड रिझनिंगसुद्धा IBPS पॅटर्ननुसार जे की जसं की सिटिंग अरेंजमेंट असेल, पझल्स असतील, त्यानंतर नातेसंबंध असेल, हे सर्व क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यानंतर GK हे टफ लेवलचं आहे असं विद्यार्थ्याचं म्हणणं आलं. म्हणजे हे जे तुम्हाला मॅथ असेल, रिझनिंग असेल, त्यानंतर त्यानंतर तुमचं जे मराठी असेल, त्यानंतर इंग्रजी असेल, हे टॉपिक तुम्ही कव्हर करा आणि तुमचं जे टेक्निकलचा भाग आहे तो तुम्ही परफेक्ट करा, म्हणजे चांगल्या प्रकारे तुमचा स्कोअर येणार आहे. अशा प्रकारचा IBPS पॅटर्ननुसार या ठिकाणी परीक्षा चालू आहेत. आता त्यानंतर मित्रांनो रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल या जिल्ह्यामध्ये एक मागं एक नोटिफिकेशन आलं होतं की शिक्षक मतदारसंघाची जी काही आचारसंहिता आहे ती आचारसंहिता लागू झाली आहे, तर त्या संदर्भात ती परीक्षा रद्द करण्यात आली, म्हणजे कॅन्सल करण्यात आली होती, पोस्टपोन करण्यात आली होती. तर त्या संदर्भाचं एक आजच्या तारखेमध्ये एक महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन आलेलं आहे. ती सुद्धा तुमची आता ठिकाणी परीक्षा होणार आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला सूचना स्क्रीनवर दिसत असेल. रत्नागिरी जिल्हा परिषदच्या क्षेत्रामध्ये कोकण विभाग पदवीधर विधान परिषद निवडणुकीची आचारसंहिता लागू आहे. रत्नागिरी जिल्हा परिषदच्या सरळ सेवा पदभरती अंतर्गत ऑनलाईन परीक्षा निवडणूक आयोगाची परवानगी प्राप्त झाल्यानंतर घेण्यात येईल, अशा प्रकारची नोटीस 3 जूनला या ठिकाणी प्रकाशित करण्यात आली होती. आणि माननीय निर्वाचन आयोगाने आदर्श आचारसंहितेच्या अनुषंगाने परीक्षा घेण्यास आक्षेप नसल्याबाबतचं कळवलेलं आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्हा परिषदचे आरोग्यसेवक महिला व कंत्राटी ग्रामसेवकचे ऑनलाईन परीक्षेचे दिनांक व वेळापत्रक पुढीलप्रमाणे असतील. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 16/6/2024 रोजी आरोग्यसेवक महिला या पदासाठी या ठिकाणी परीक्षा होणार आहे आणि हॉल तिकीट रिलीज झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो 16/6/2024 ते 21/6/2024 या कालखंडामध्ये तुमची ग्रामसेवकची सुद्धा या ठिकाणी परीक्षा होणार आहे. म्हणजे 16 ते 21 या कालखंडामध्ये तुमची कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठीची रत्नागिरी असेल, त्यानंतर सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, या सर्व जिल्ह्याची म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राची जी काही परीक्षा असेल तर या ठिकाणी परीक्षा आता होणार आहेत. तर त्या संदर्भाचं हॉल तिकीटसुद्धा आता रिलीज झालेले आहेत. हॉल तिकीट संदर्भात तुम्हाला वेबसाईटची जी काही लिंक असेल ते लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन केले किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केले, त्यावर तुम्ही क्लिक करून त्या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. त्यानंतर इतर जे काही महत्त्वपूर्ण दुसरे जिल्हे आहेत तर त्या त्या जिल्ह्याची सुद्धा हॉल तिकीट या ठिकाणी रिलीज होतील. जर आज नाही झाले तर उद्या किंवा परवा 1-2 दिवसामध्ये हॉल तिकीटसुद्धा ग्रामसेवकचे येणार आहेत. त्यामुळे तुम्ही चांगल्या प्रकारे स्टडी करा. जर ग्रामसेवकचे टेक्निकल क्वेश्चन जर तुम्हाला हवे असतील तर त्या संदर्भाचं आपलं Digital JK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी 100 रुपयामध्ये फक्त टेक्निकल क्वेश्चन बाय करू शकता. मोस्ट IMP technical question आहेत. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण अपडेट आहे. आणि पेसा क्षेत्राचे जी काही जिल्हे आहेत तर त्या जिल्ह्याची परीक्षा होणार नाही. जोपर्यंत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत पेसा क्षेत्राच्या अंतर्गत जे काही परीक्षा असतील, जे काही जिल्हे असतील तर त्या जिल्ह्याची परीक्षा होणार नाही. अशा प्रकारे मित्रांनो जे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट होती तर ती सर्व अपडेट या ठिकाणी आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर दुसरे एक अपडेट आहे मित्रांनो की आरोग्य विभागाच्या अंतर्गत जे काही वेटिंग लिस्ट आहे तर त्या वेटिंग लिस्टसुद्धा या ठिकाणी पब्लिश झाले, तर त्या संदर्भाची वेबसाईटची लिंकसुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली, तर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून त्या ठिकाणी लिंक त्या ठिकाणी पाहू शकता. अशाच प्रकारचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.